नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन स्टॉक्सबद्दल ह्या ठिकाणी माहिती सांगणार आहे ज्याच्यामध्ये खूप चांगला ब्रेकआउट येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि खूप चांगले टार्गेट्स ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्या वॉचलिस्टवर जो पहिला स्टॉक असेल त्याचं नाव आहे एम एम टी सी. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी एम एम टी सीचा मंथली टाईम फ्रेमचा चार्ट जर ह्या ठिकाणी मी ओपन केला तर ह्या ठिकाणी तुम्ही एक गोष्ट ह्या ठिकाणी ऑब्झर्व करू शकता. मल्टिपल टाइम स्टॉकने काय घेतलेलं आहे, एकाच ठिकाणी ह्या ठिकाणी रेजिस्टन्स घेतलेला आहे आणि फायनली बऱ्याच वेळेला रेजिस्टन्स घेतल्यानंतर स्टॉक काय करत आहे, आता ह्या ठिकाणी ब्रेकआउट देण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, जर ह्या ठिकाणी व्हॉल्यूमचा विचार केला तर व्हॉल्यूम इतके जास्त काही विशेष नाही आहेत, बट मंथली टाईम फ्रेमवरती जर हायेस्ट व्हॉल्यूम जर आपण ह्या ठिकाणी पाहिलात तर रिसेंटली काही महिन्यामध्येच एक चांगला व्हॉल्यूम ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला होता. तर मित्रांनो, आता आपण जरासा वीकली टाईम फ्रेमचा विचार केला तर वीकली टाईम फ्रेमवरती पण तुम्ही बघू शकता पहिल्यांदा ह्या स्टॉकने काय केला, ब्रेकआउट दिला, पण तो ब्रेकआउट ह्या ठिकाणी फेल झाला. एक साधारणतः एकवीस बावीस टक्क्यांची मोमेंटम दिली आणि स्टॉकचा ब्रेकआउट ह्या ठिकाणी फेल झाला. त्यानंतर पुन्हा एकदा स्टॉक काय करतोय, ह्या ठिकाणी ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न करतोय, जी खूप चांगली गोष्ट आहे, कारण ह्यामध्ये आपल्याला एक गोष्ट स्पष्ट होत आहे की ह्या ठिकाणी बायर्स खूप जास्त ह्या ठिकाणी काय आहेत, ॲक्टिव्ह आहेत. तर मित्रांनो, डेली टाईम फ्रेमवरती ब्रेकआउट देण्याचे खूप जास्त संकेत ह्या ठिकाणी दिसत आहेत. तर मित्रांनो, ज्यावेळेला हा ब्लू झोनचा ब्रेकआउट ह्या ठिकाणी होईल त्यावेळेला इमिडिएटली तुम्ही काय करू शकता, डेली टाईम फ्रेमची कॅन्डल जर हेल्दी ह्या ठिकाणी क्लोज झाली तर तुम्ही ह्या ठिकाणी तुमची बाईंगची एंट्री करू शकता. स्टॉप लॉस जो आहे तो मित्रांनो तुम्ही जो ह्याचा रिसंट स्विंग लो आहे तो तुम्ही ह्या ठिकाणी स्टॉप लॉस ठेवू शकता, साधारणतः अठ्ठावन्न रुपये सत्तर पैशांच्या आसपास. आणि येत्या काही दिवसांमध्ये खूप चांगले ह्या ठिकाणी टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. ओके, अर्थातच हे टार्गेट लगेच अचीव होणार नाही आहेत, काही आठवडे किंवा काही महिनेसुद्धा ह्या ठिकाणी लागू शकतात. तर चला आता आपण नेक्स्ट स्टॉकबद्दल माहिती घेऊया. तर मित्रांनो, जो नेक्स्ट स्टॉक आहे त्याचं नाव आहे नॅशनल ॲल्युमिनियम. तर ह्या ठिकाणी मी सर्वप्रथम काय करतो, मंथली टाईम फ्रेमचा चार्ट ह्या ठिकाणी ओपन करतो. नॅशनल ॲल्युमिनियमचा मित्रांनो जर ह्या ठिकाणी मंथली टाईम फ्रेमचा चार्ट तुम्ही ओपन केला तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मल्टिपल टाइम्स एकाच ठिकाणी रेजिस्टन्स घेतल्यानंतर स्टॉकने काय केलेलं आहे, फायनली ह्या ठिकाणी ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न केलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, जर आता आपण ह्या ठिकाणी वीकली टाईम फ्रेमचा विचार केलात तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वीकली टाईम फ्रेमवरती सुद्धा स्टॉक काय करतोय, आता रेजिस्टन्स झोनच्या जवळच काय करतोय ह्या ठिकाणी कन्सॉलिडेट करताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. व्हॉल्यूमसुद्धा खूप चांगले ह्या ठिकाणी बनताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत, जे आपल्याला स्पष्ट रीतीने दाखवत आहेत की बायर्स खूप जास्त ह्या ठिकाणी ॲक्टिव्ह आहेत. तर मित्रांनो, आता आपण जर डेली टाईम फ्रेमचा विचार केला तर डेली टाईम फ्रेमवर तुम्ही पाहू शकता डेली टाईम फ्रेमवरती ऑलरेडी ह्या ठिकाणी ब्रेकआउट झालेला होता, बट ब्रेकआउट झाल्यानंतर काय झालं, ब्रेकआउट जो होता तो फेल झाला आणि स्टॉक काय झाला, पुन्हा एकदा ह्या ठिकाणी रिव्हर्स झाला. आणि आता पुन्हा एकदा स्टॉक काय करतोय, हा जो काही ब्लू झोन आहे त्याचा ब्रेकआउट करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतोय. म्हणजे हा ब्रेकआउट फेलियर नव्हता, तर हा एक ह्या ठिकाणी काय होता, कन्सॉलिडेशन फेज होता असं तुम्ही ह्याला म्हणू शकतात. तर आता मित्रांनो काय करायचं आहे आपण, ज्या वेळेला ब्लू झोनच्या वरती एक हेल्दी कॅन्डल ह्या ठिकाणी क्लोज होईल इमिडिएटली तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, बाईंगची एंट्री ह्या ठिकाणी करू शकता. तर सपोज करा मित्रांनो तुम्ही काय केलं, ज्या वेळेला ब्रेकआउट होईल त्यावेळेला सपोज करा एकशे अडतीस रुपये पंच्याण्णव पैशांच्या आसपास तुमची जर एंट्री झाली या ठिकाणी तर तुमचा जो काही स्टॉपलॉस आहे तो तुम्ही ह्या ठिकाणी स्विंग लो तुमचा स्टॉपलॉस या ठिकाणी प्लेस करू शकता, म्हणजे साधारणतः एकशे तेवीस रुपये वीस पैशांच्या आसपास. आणि येत्या काही दिवसांमध्ये खूप चांगले टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात काही आठवड्यांमध्ये किंवा काही महिन्यांमध्ये. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.